नमस्कार, इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर महत्त्वाची बातमी घेऊन आलेली आहे आणि ती म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मला केलेल्या रिक्वेस्टवरूनच केलेली आहे. खूप जणांचं मला विचारणं आलं की एकशे बारा इमर्जन्सी नंबर आहे, तर या नंबरवर फोन केल्यावर प्रत्येकजण हे पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे या पोलीस स्टेशनच्या मर्यादेमध्ये तुमचा एरिया नाही आहे, त्या पोलीस स्टेशनच्या मर्यादेमध्ये तुमचा एरिया नाही आहे, असं खूप वेळा आम्हाला होतं आणि टाळमटाळी केलेली जाते. कसं आहे, पोलीस देखील एक मानवच आहेत, चुका त्यांच्याकडून होतात किंवा ते पण थकलेले असू शकतात, त्याच्यामुळं असं झालं असेल कदाचित. परंतु तुम्हाला एक सांगते मी की आता उदाहरण समजा घ्यायचं झालं तर पुसदचंच घ्या. पुसदमध्ये टोटल चार पोलीस स्टेशन येतात. चार पोलीस स्टेशन कोणते, तर खंडाळ्यावरचं एक पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन जे आपल्या कार्ला रोडवर आहे ते, तीन नंबरचं म्हणजे वसंतनगर पोलीस स्टेशन आणि चार म्हणजे शहर शहरी एरियातलं पोलीस स्टेशन. आता तुम्ही हे पोलीस स्टेशन आपलं कसं ओळखायचं? जर तुम्ही ग्रामीण एरिया टेकडीवरच्या इकडच्या चिंतामणी रोड कार्ला रोडवर जर येत असेल तर तुमचा ग्रा ग्रामीण भागात तुम्ही राहत असाल तर तिकडच्या एरियात तुमचं पोलीस स्टेशन येते. त्यानंतर जर तुम्ही खंडाळा घाटाच्या पलीकडे राहत असाल तर खंडाळा घाटात आणि त्या पलीकडच्या एरियात तुमचं पोलीस स्टेशन येते. आणि जर तुम्ही शहरामध्ये राहतात तर शहरामध्ये पण दोन पार्ट पडतात, म्हणजे जो आपला मेन रस्ता आहे, मेन रस्त्याच्या डिवायडर आहे, त्या डिवायडरवर अर्ध शहर आहे आणि अर्ध शहर डिवायडरच्या या साईडला आहे. म्हणजे डिवायडरच्या जर डाव्या साईडला तुमचा तुम्ही राहत असाल तर त्या साईडचं वसंत वसंतनगर पोलीस स्टेशन येतं आणि डिवायडरच्या जर उजव्या साईडला तुम्ही राहत असाल तर शहर पोलीस स्टेशन तुमच्या अंडर येतं. ही गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे. त्यामुळे एकशे बारा एमर्जन्सी कॉल केल्यावर म्हणजे तुम्हाला एकशे आठ ॲम्ब्युलन्सचा नंबर लक्षात ठेवायची गरज नाही किंवा कोणती आपत्कालीन नंबर लक्षात ठेवायची गरज नाही. भारत सरकारने आपल्याला एकशे बारा एमर्जन्सी नंबर दिलेला आहे. मग ती ॲम्ब्युलन्स दुर्घटनेसाठी तुम्ही कॉल करू शकता एकशे बाराला. त्याच्यानंतर कुठं पण अग्निशामक असेल तर अग्निशामकलाही कॉल करण्यासाठी एकशे बाराचा वापर करू शकता. किंवा इतरही महिला कुठं अडक अडकली असेल, काही अडचण असेल, काही तिच्यासोबत घातपात होत असेल तर त्या तेव्हा देखील तुम्ही एकशे बाराचा वापर करू शकता. एकशे बाराचा वापर केल्यानंतर तुमची जी ज्या मोबाईलवरून तुम्ही फोन केलेला आहे त्या मोबाईलवरून तुमची जी लोकेशन आहे ती लोकेशन त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि पोहोचल्यावर ते तुम्हाला विचारतात की जवळपास काय लँडमार्क आहे, म्हणजे एखादं मंदिर आहे का, एखादी शाळा आहे का, एखादं हॉस्पिटल आहे का, हे विचारलं जातं. ते तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला तत्काळ मदत मिळते. त्याच्यामुळे ते तुम्ही थोडंसं लक्षात ठेवायला पाहिजे नंबर डायल करताना, किंवा खूपच एमर्जन्सीमध्ये फोन केला असेल तर थोडंसं आजूबाजूला बघायचं आणि त्यानुसार तुम्ही एमर्जन्सी मदत मागू शकता. ही एक गोष्ट झाली. त्यानंतर जर तुम्हाला माहीत असेल की मी वसंतनगरमध्ये राहते आणि वसंतनगर एरिया पोलीस स्टेशनमध्ये माझा नंबर म्हणजे मला एमर्जन्सी मदत हवी आहे, तर तुम्ही वसंतनगर डायरेक्ट पोलीस स्टेशनचं नाव सांगू शकता. या शहरात राहत असेल तर शहरातलं. हे झालं पुसदचं उदाहरण. सेम हेच उदाहरण तुम्ही बाकीच्या गोष्टीमध्ये वापरू शकता आणि हा एमर्जन्सी नंबर प्रत्येक गोष्टीत एमर्जन्सीमध्ये तुम्हाला वापरता येतो. तर एकशे बारा हा नंबर कोणत्याही इमर्जन्सीमध्ये तुम्ही वा लावू शकता. आणि भारत सरकारने हा भारतामध्ये कुठेही तुम्ही वापरण्यासाठी दिलेला एकशे बारा नंबर आहे. जसं पहिले ए शंभर होता, म्हणजे एक शून्य शून्य होतं, त्यावर आपण सिरियलमध्ये पाहिलेलं आहे. तसंच हा एकशे बारा इमर्जन्सी नंबर आहे. कॉल सेंटरला तुम्ही लावल्या लावल्याला नंबर लागतो, मग तो महाराष्ट्रामध्ये लागतो, मुंबईला, मुंबईवरून तुमच्या जिल्हास्तरावर येतो आणि त्यानंतर तुमच्या पोलीस स्टेशनला येतो. तर या गोष्टी थोडंसं लक्षात ठेवा आणि कोणत्याही गोष्टीत घाबरून मात्र जाऊ नका, हडबडून जाऊ नका, रिलॅक्स राहा. कितीही मोठं संकट आलं तरी ते संकट पेलण्याची ताकद आपल्यामध्येही आहे आणि पोलीस प्रशासन तुमच्यासोबत आहे, भारत सरकार देखील तुमच्यासोबत आहे. त्याचमुळे त्यांनी एवढा मोठा एकशे बारा हेल्पलाईन नंबर आणि एकशे बारा इमर्जन्सी नंबर आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांच्या सुखसोयीसाठीच दिलेला आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचमुळे जर तुम्हाला तुमचं पोलीस स्टेशन माहीत असेल तर खूपच चांगलं, नसेल माहीत तर आत्ताच माहीत करून घ्या, इन्क्वायरी करा. तुम्ही ज्या पण शहरात राहताय, जिथं पण राहताय, तर तुमचं कोणत्या पोलीस स्टेशनच्या अंडर तुमचा एरिया येतो हे तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं जाण्याचं ऑफिसची जागा किंवा कुठं तुम्ही जाताय, जाणं येणं करताय, त्याच्या आजूबाजूला कधी पण आपण सतर्क राहायला पाहिजे की आपल्या आजूबाजूला आपण फिरताना कोणतं मोठं हॉस्पिटल गेलेलं आहे, कोणतं दुकान गेलेलं आहे, आपण जाणारा येणारा रस्ता हा वाहता रस्ता आहे की नाही, नि निर्मनुष्य रस्ता तो होत नाही ना, तिथं कोणीच रात्रीचं नसतं का. तर अशा वेळेस या गोष्टीचा आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि स्वतःची रक्षा तर मी महिलांना नेहमीच सांगते की स्वतःची रक्षा तर स्वतः करायला नेहमी महिलांनी शिकलंच पाहिजे, सेल्फ डिफेन्स शिकलंच पाहिजे. मग ते काय लाठीकाठी असो, तलवारबाजी असो, कराटे असो की मार्शल आर्ट असो, कोणताही प्रकार तुम्ही स्वतःच्या स्वरक्षणासाठी वापरायला पाहिजे. कारण आजकालची महिला ही घरी बसणारी नाही आहे, ती प्रत्येक गोष्टीत पुढं जाते, बाहेर निघते घराच्या, आणि प्रत्येक वेळेस तिच्यासोबत कोणी भाऊ नसेल, मित्र नसेल, नवरा नसेल किंवा वडील नसतील, तर त्यामुळे जर ती स्वतःचं रक्षण करायला स्वतः शिकत असेल तर कदाचित तुम्हाला इमर्जन्सी नंबरची गरजही पडणार नाही. पण पडत असेल इमर्जन्सी नंबरची गरज तर मात्र आपलं पोलीस स्टेशन कोणतं आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि इमर्जन्सी नंबरला लावल्यावर आजूबाजूचे लँडमार्क तुम्हाला माहीत हवे. याच्यासाठी सतर्क राहा, अलर्ट राहा आणि स्वतःचं रक्षण करायला स्वतः विसरू नका. Thank you so much. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे इनसाइड स्टोरीकडून पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी ही महत्त्वाची माहिती देत आहे, कारण तुम्ही सर्वांनी मला या गोष्टीचं पुन्हा एकदा माहिती सांगण्यासाठी सांगितलं होतं. तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ पुन्हा एकदा बनवलेला आहे, बातमी पुन्हा एकदा बनवलेली आहे. Thank you so much.